कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात नगराध्यक्षचे अर्ज आता सतरा उमेदवारी अर्ज राहिलेले आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत जरी आता अ, असली तरी अ, नक्की कोण माघारी घेणार याकडे सगळ्यांच्या नजर आहेत. मात्र विषय काय आहे तर भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहेत विनायक पावसकर यांच्यासाठी दिसतो इतका हा विजय सोपा नाही. कारण भारतीय जनता पार्टीला विजय जरी सोपा वाटत असला तरी कराड शहरामध्ये दिवसेंदिवस या निवडणुकीकडं जातीय अ, दृष्टिकोनातून पाहिलं जातं आहे. ते कसं मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण त्या, अ, माहिती घेऊया की अ, काल ज्यावेळी अ, अर्जाची छाननी झाली त्यावेळी सतरा उमेदवार अर्ज राहिलेले आहेत. यापैकी विनायक पावसकर अ, भाजप, जाकीर पठाण काँग्रेस, याचबरोबर राजेंद्रसिंह यादव यांचा शिवसेना आणि अ, यशवंत विकास आघाडीतून अर्ज राहिलेला आहे. अल्ताफ शिकलकर यांचा अपक्ष आहे. अ, रणजित नाना पाटील यांचा अपक्ष आहे. अ, इम्रान मुल्ला यांचा बसपमधून आहे. अ, गणेश कापसे अपक्ष आहेत. श्रीकांत घोडके अपक्ष, अ, शरद देव अपक्ष, बापू लांडगे यांचा सुद्धा अपक्ष आहे. अतुल शिंदे यांचा भारतीय जनता पार्टीतून आणि किरण थोरडे यांचा अ, बसपातून असे सतरा उमेदवारी अर्ज अ, राहिलेले आहेत. आता उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत अ, जरी असली तरी कोण माघारी घेणार यानंतर जरी लक्ष असलं तरी बऱ्यापैकी लढत ही निश्चित झालेली आहे. अ, विनायक पावसकर अण्णा हे अ, खरं तर सर्वसमावेशक नेतृत्व, अ, अनुभवी नेतृत्व, अण्णांचा खूप मोठा अभ्यास आहे अ, नगरपालिकेसंदर्भात. मात्र राजकीयदृष्ट्या भारतीय जनता पार्टीमधून अ, विनायक पावसकर यांना दिलेली उमेदवारी ही भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना, अनेक कार्यकर्त्यांना आजही रुचली नाही. काल अतुल भोसले यांनी अ, जरी प्रचाराचा शुभारंभ केला, यावेळी जरी भाजप कार्यकर्ते दिसले तरी त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी, त्यांनी त्यांची खदखद किंवा ती खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणवली. विनायक अ, पावसकर यांच्याबद्दल अ, विरोध करण्याचा अ, हा व्हिडिओ नाही, मात्र विनायक पावसकर यांच्यासाठी अ, दिसतो इतका सोपा विजय अ, नाही एवढं मात्र नक्की आहे. अ, तो का तो मी तुम्हाला सांगणार आहे. कारण अ, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये आणि गेल्या वेळचा अम, नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीचे होते. दोन्ही निवडणुकीमध्ये अ, घवघवीत यश संपादन केलं भारतीय जनता पार्टीनं, कराड शहरामध्ये लीड घेतलं. मात्र ही निवडणूक अ, पक्षीय लेवलला न जाता जातीय अ, अ, समीकरणं या स निवडणुकीकडं म- कडं पाहिलं जातं आहे. कारण अ, विषय काय की विनायक पावसकर अण्णा अ, हे अनुभवी जरी असले, स्वच्छ चेहरा, नंतर अ, भ्रष्टाचार मुक्तीचा जो ते दिलेला नारा हा जरी भावत असला तरी दुसरा जर अँगल जर पाहिला तर अ, त्यांच्या जमेची बाजू ह्या दोन तीन गोष्टी आहेत. याचबरोबर अतुल भोसले यांनी अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कराड शहरामध्ये केलेलं काम, अ, केलेलं इनकमिंग असेल किंवा कार्यकर्त्यांची फौज जरी उभी केली असली तरी विनायक पावसकर यांच्या विरोधातलं वातावरण दिवसेदिवस हे वाढत चाललेलं आहे. हे भारतीय जनता पार्टीसाठी जरी दिसत नसलं तरी अंतर्गत खदखद ही कराड शहरामध्ये मोठी पाहाय पाहायला मिळते. कारण अ, खरं तर राजकारणाकडं बघताना अ, प्रत्येक मुवमेंट ही बघावी लागते आणि विशेषतः जातीय अम, जी समीकरणं आहेत, मतांची समीकरणं आहेत, ती जर विनायक पावसकर यांच्या विरोधात जर गेली दिवसेदिवस, कारण अ, मतदानाला दोन तारीख अ, ची वाट बघायला लागणार आहे, म्हणजेच जवळजवळ अकरा ते बारा दिवस आहेत. अ, त्याचं कारण असं आहे की अ, पहिला मुद्दा काय झाला तर तो सर्वसाधारण अ, जे आरक्षण कराडचं शहरातलं लागलं ते पंचवीस ते अठ्ठावीस वर्षानंतर सर्वसाधारण गटातलं आरक्षण लागलं आणि या आरक्षणामध्ये अ, विनायक पावसकर अ, यांच्यासारखा ओबीसी चेहरा या ठिकाणी भाजपनं दिला. ही मोठी खदखद मराठा समाजातील किंबहुना सर्वसाधारणच्या उमेदवारांची आणि भाजप कार्यकर्त्यांची या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. हा पहिला. दुसरा मुद्दा, विनायक पावसकर यांच्यासाठी धोक्याची घंटा दुसरी कोणती आहे तर ते अ, कट्टर हिंदुत्ववादी अ, त्यांचा चेहरा असल्यामुळं मुस्लिम व्होटर्स, त्याचबरोबर दलित व्होटर्ससुद्धा अ, विनायक पावसकर यांच्यापासून अ, दूर जाण्याची अधिक शक्यता आहे. अ, तिसरी अ, जर बाब बघायला गेलं तर अ, भा भारतीय जनता पार्टीच्या अ, अ, तिकीट वाटपामध्ये अ, विशेषतः विक्रम पावसकर यांच्या अ, जे कार्यकर्ते आहेत त्यांना तिकीट अ, देण्यासाठीचे दिलेलं झुकतं माप, पक्षानं दिलेलं झुकतं माप. उदाहरण जर पाहायचं म्ह- म्हटलं तर अम, अजय पावसकर की जे अ, अ, विनायक पावसकर यांचे चिरंजीव आहेत, अ, त्यांना प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी दिलेली आहे. म्हणजेच अ, भारतीय जनता पार्टीनं अ, थेट नगराध्यक्ष पदासाठी विनायक पावसकर यांना अ, उमेदवारी दिली, अधिकृत उमेदवारी भाजप दिली. त्याचबरोबर त्यांच्या चिरंजीवांनासुद्धा प्रभाग क्रमांक सातमधून दिली. तिथं जर तिथंसुद्धा सर्वसाधारण अं, पुरुष हे आरक्षण असताना दुसऱ्या कोणालाही उमेदवारी देऊ शकले असते, किंबहुना भाजपच्या जे सक्रिय कार्यकर्ते आहेत, जे भाजपचे पहिल्यापासून जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना संधी न देता या ठिकाणी भाजपनं या ठिकाणी अं, उमेदवारी दिली. हा एक मोठा रोष या ठिकाणी अ, पाहायला मिळेल. मात्र जरी अजय पावसकर यांचं काम अ, चांगलं आहे त्यामुळे त्याबद्दल काय दुमत नाही, अ, म्हणजे त्यांच्या कामाबद्दल काय शंका घेण्याचं काय कारण नाही त्या प्रभागामध्ये.
मात्र दुसऱ्या कार्य वडील ज्यावेळी अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत तर मुलगा नगरसेवक प पदासाठी अ, नसावा असा हा भाजपचाच क्रायटेरिया आहे. म्हणजेच भाजपच सांगतं की घराणेशाही नको आणि याच वेळी अ, ही चालू आहे, हा एक नाराजी आहे. त्यानंतर जे भाजपचे अ, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत अम, अम, त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलल्याचं अ, शल्य हे प्रत्येक भाजप कार्यकर्त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं. हे उघडपणे बोलू शकत नाहीत, उघडपणे कोणीही अम, आपलं दुःख व्यक्त करू शकत नाहीत. मात्र कराड शहरामध्ये भाजप अनेक भाजप कार्यकर्त्यांवर च्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्यावर अन्याय झाला हे स्पष्ट आहे. सुहास जगताप असतील किंवा सुदर्शन पाटसकर असतील, अ, हे जे अ, म- सोमवारपेठ परिसरातील जे अम, भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत यांच्यावर खऱ्या अर्थानं अन्याय भाजपनं केलेला आहे. आणि हा अन्याय अ, म्हणजे विक्रम पावसकर यांच्या विरोधातले अंतर्गत अम, हे अ, दोन अ, अ, भाजपचे जे अ, का कार्यकर्ते आहेत असल्यामुळं ही नाराजीसुद्धा मोठ्या प्रमाणात खदखद या ठिकाणी व्यक्त होते. त्यानंतर पाचवा मुद्दा असा आहे की कराड शहरामध्ये अ, जरी पहिल्यापासून जातीय सलोखा निर्माण करत असला तरी अ, ही निवडणूक अ, जातीत अ, रंग घेताना या ठिकाणी पाहायला मिळते. विशेषतः विनायक पावसकर हे ओबीसी समाजात असल्यामुळं अ, मराठा समाजातील एक मोठ्या प्रमाणात वर्ग नाराज होतोय. सोशल मीडियामध्ये दोन दिवसामध्ये अ, एक मराठा लाख मराठाच्या मराठा मराठा अस्मिता, मराठा स्वाभिमान यासारख्या वल्गना या ठिकाणी केल्या जात आहेत. अ, म्हणजेच काय तर ओबीसी उमेदवार देऊन मराठा समाजावर अन्याय केला असा साधारणतः एकंदरीत अ, कल दिसतोय. त्यानंतर पुढचा मुद्दा दुसरा जर विरोधी जर बघितला, विनायक पावसकर यांच्यासाठी अडचणीच्या वाढ होण्याची कारणं काय तर अ, राजेंद्रसिंह यादव यांच्यासारखा तगडा उमेदवार हा मराठा समाजातील सर्वसाधारण आरक्षणामधील दावेदार असलेला उमेदवार या ठिकाणी यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याला काँग्रेसचा पाठिंबा मिळतो की न मिळतो हा दोन दिवसामध्ये अ, समजेल. मात्र सध्याची परिस्थिती जर बघा बघायला गेलं तर राजेंद्रसिंह यादव यांच्यासाठी मराठा समाजातील अ, अनेक कार्यकर्ते हे सरसावलेले या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजेच अ, विनायक पावसकर यांच्यासाठी विजय दिसतो इतका सोपा राहिलेला नाही, कारण अजून बारा दिवस आहेत. या बारा दिवसामध्ये जर अ, जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्यांची, मराठा नेत्यांची जर सभा अ, राजेंद्र सिंह यादव यांच्या कार्यकर्त्यांनी जर घेतली तर मात्र मोठा प्रश्न निर्माण अ, होऊ शकतो. म्हणजेच काय, एकंदरीत कराड शहरातलं वातावरण हे जातीय समीकरणं सद सध्या पाहायला मिळत आहेत.
मात्र अ, दुसरीकडे पाहायला गेलं तर काँग्रेसनं झाकीर पठाण यांना उमेदवारी दिलेली आहे. म्हणजेच काय, तर झाकीर पठाण हे मुस्लिम समाजाचं पहिल्यापासून नेतृत्व करतात, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ते परिचित आहेत आणि झाकीर पठाण हे अ, मुस्लिम पॉकेटमध्ये किंवा काँग्रेस पॉकेटमध्ये हे मोठ्या प्रमाणात चालतील. दुसरा मुद्दा, अल्ताफ शिकलगार यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी दा- दाखल केलेली आहे. अल्ताफ शिकलगार हे अ, उमेदवारी अ, ठेवतात की माघारी घेतात हे दोन दिवसात कळेल. मात्र त्यांचंसुद्धा ते एम एमचं पॉकेट जे आहे, म्हणजे मुस्लिम व्होटर्स जो आहे त्यावर जा त्यांचा जास्त प्रभाव आहे अम, अ, अल्ताफ शिकलगार यांचा. चा एक आणखी एक मुद्दा म्हणजे रणजित नाना पाटील हे उमेदवारी ठेवतात की माघार घेतात हे सुद्धा खूप महत्त्वाचा फॅक्टर करतो विनायक पावस पावसकर यांच्या विजयासाठी. म्हणजेच काय, अ, रणजित पाटील यांचं सामाजिक कार्य प्रचंड मोठं आहे. यामुळं रणजित पाटील यांचा जर उमेदवारी अर्ज राहिला तर मराठा व्होटर्सचं पॉकेटमध्ये अ, रणजित नाना यांचं मोठं अ, काम आहे. नुसता फक्त मराठाच नाही तर सर्व धर्मात समभाव मा मानणारे हे हे नेते आहेत रणजित नाना. यामुळं या अशा परिस्थितीमध्ये ते अ, म्हणजे अ, अर्ज ठेवतात की अ, कोणाला सपोर्ट करतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता शेवटचा मुद्दा, विनायक पावसकर यांच्या अ, स्वच्छ चेहरा, अ, त्यांचं कार्य काम करण्याची पद्धत, गेल्या पन्नास वर्षातला रा अ, प्रदीर्घ अनुभव, अ, किंबहुना सर्वांशी बरोबर घेऊन जाण्याची जरी त्यांची अम, अ, त्यांचा स्वभाव असला तरी अ, जातीय समीकरणं आणि अ, मतांचं राजकारण हे अ, वेगळं असतं. अशा परिस्थितीमध्ये विनायक अण्णा पावसकर यांच्यासाठी अ, दिसतो इतका सोपा विजय राहिलेला नाही. अ, हा विजय जर मिळवायचा असेल तर अ, एकच करिश्मा होऊ शकतो, ते म्हणजेच अ, आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी केलेलं काम आणि अतुल भोसले यांच्यासोबत असलेली फौज, याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत असलेली नाराजी जर आमदार डॉक्टर अतुल भोसले आणि विक्रम पावसकर जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत हे जर दूर करू शकले तरच अण्णा अ, विनायक अण्णा पावसकर यांचा विजय हा सुकर होऊ शकतो. एकंदरीतच काय तर कराड शहरात राज राजकारण हे लोकशाहीचा उत्सव जरी असला तरी जातीय समीकरणं, जातीय अ, मतांचं बेरीज करण्यामध्ये प्रत्येक घटक हा व्यस्त झालेला आहे आणि या समीकरणं कशी अ, वेगवान होतात ते पाहणं गरजेचं आहे. कारण दोन दिवसामध्ये उमेदवारी अर्ज दा मागे घेतल्यानंतर या सतरा उमेदवारापैकी नगराध्यक्षपदाच्या कोण माघार घेते, कोण अर्ज ठेवते यावर बऱ्याचशा अ, गोष्टी अवलंबून असणार आहेत. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.